पालकमंत्री विकास योजनेतून ढाणकी गावातील पायी चालणारा रस्ता मंजूर. ढाणकी गावातील पायी चालणाऱ्या रस्त्याची अतिशय दुरावस्था झालेली असताना स्थानिक गावकऱ्यांनी पैसे जमा करून कच्च्या स्वरूपात रस्त्याचे काम केले. एक वर्षांपासून स्थानिक गावकरी पक्का रस्ता होण्यासाठी यवतमाळच्या जिल्हा कार्यालयात पायपीट करत होते. अखेर त्यांच्या कार्याला यश मिळाले. पालकमंत्र्यांच्या विकास निधीतून रस्ता बांधण्याच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित मान्यवर होते. उमरखेडचे उपविभागीय अधिकारी स्वप्नील कापडणीस, तहसीलदार भगवान कांबळे, कृषी उत्पन्न समितीचे अध्यक्ष बाळासाहेब चंद्र, पोलीस पाटील रमण रावते, मंडळाधिकारी गायकवाड, तलाठी शिवणकर व उमरखेडमधील ग्रामस्थ ज्यांनी अतोनात प्रयत्न करून यश मिळवले यांसह हा कार्यक्रम संपन्न झाला. जागृत महाराष्ट्र, शेख इरफान, ढाणकी, यवतमाळ.
इच्छितो की रस्ता जो आहे तो विकासाचा मार्ग असतो असं म्हटलं जातं आणि आज आपण सगळ्यांना याची गरज जाणवते आहे. त्यामुळे सर्वप्रथम मी जेव्हा हा विषय घेतला त्यानंतर पाटील साहेबांचं विशेष करून त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही लोकवर्गणी करून हे तयार झालेलो आहेत, आम्ही करायला तयार आहोत, तुम्ही फक्त आम्हाला थोडी मदत करा, आम्ही हा रस्ता मोकळा करून देतो. त्यांच्या मागणीनुसार आणि सर्व ग्रामस्थांच्या मागणीनुसार आपण आज मला वाटतं याच्या योजनेतला हा दुसराच रस्ता आहे. म्हणजे पहिला आपण 12 जो गाव आहे 12 पांदन रस्ता तिथं आपण पहिला ओपन केला, नंतर आज हा आपला नानकीचा आणि परवा कृष्णापूरचा. अशा प्रकारे आपण आता रोज जवळपास या आठवड्यातनं 2 ते 3 पांदन रस्ते मोकळे करायचा संकल्प करत आहोत. तर यामध्ये आपण सर्वांनी सहभाग घेतला आणि जो लोक सहभाग दाखवला त्याबद्दल मी आपलं पुनश्च एकदा अभिनंदन करतो. आणि ही पांदन रस्ता जरी आता 1 किलोमीटरची मंजुरात असेल तरी आपण पुढचा टप्पा त्याचा लवकरात लवकर मंजूर करू. आणि आपला जो अ वर्गामध्ये आहे म्हणजे जे एक ना माती काम झाल्यानंतर खडीकरणाचा जो सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे त्याच्यामध्येही जसे
माहूर पांदन रस्ता माननीय श्री शेषराव मिटकरे ते काशीनाथ मिटकरे यांच्या शेतापर्यंत लोकांच्या लोकवर्गणीतून आणि शासनाच्या फंडातून हे आम्ही जवळपास एक वर्षापासून याची सतत मागणी केली. या मागणीसाठी आम्हाला मंजुरात मिळाली. याच्यासाठी आज लोकवर्गणीतून इथं काही आज उद्घाटन झालं. त्या उद्घाटन प्रसंगी माननीय श्री उपविभागीय अधिकारी उमरखेड यांनी सुद्धा आले. हा रस्ता जिल्हाधिकारी साहेब पालकमंत्री योजनेतून हा रस्ता मंजूर केला असून या रस्त्याची आता पहिल्यांदा 50,000 रुपये माती काम करण्यासाठी काय की आम्हाला याच्यामध्ये मिळालेले आहेत. 1 किलोमीटर तर सध्याची तात्पुरती आम्हाला मंजुरात मिळाली. एक रस्ता पूर्ण करण्यासाठी 3 किलोमीटरची आम्हाला 18,75,000 रुपयाची मंजुरात दिलेली आहे आणि त्याचा आज जवळपास त्याचं उद्घाटन सुद्धा झालेलं आहे. त्याच्यामुळं एक रस्ता पूर्ण करण्यासाठी हे जुन्या देवस्थानच्या हिशोबानं माहूर पांदन होती, हे जुन्या काळातील रस्ता होता आणि हे टेंबेश्वर नगर ते माहूर पांदन असं काय की या रस्त्याचं नाव आहे. तर त्या रस्त्यासाठी आज काय की सगळ्या लोकांनी आम्हाला सहकार्य दिलं, लोकवर्गणीतून आम्हाला काय की सगळ्या गोष्टी त्या झालेल्या आहेत. आणि माननीय श्री कांबळे साहेब, तहसीलदार साहेब हे सुद्धा आले. आभार मानून काही की आम्ही हे आज रस्त्याचं आमचं उद्घाटन झालं.